सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेने कमी वेळात लोकांची मनं जिंकलेली आहे. या मालिकेतील सर्व कलाकार खूप मनापासून काम करतात, त्यामुळे या प्रत्येकाला किती मानधन मिळते तुम्हाला माहीत आहे का? तर या मालिकेतील पहिल्या क्रमांकावर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी नेत्रा म्हणजेच तितिक्षा तावडे. नुकतेच हिचे लग्न पार पडलेले आहे. हिला पर एपिसोड पन्नास हजार रुपये मिळतात. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येतो आपल्या सगळ्यांचा हँडसम लाडका अद्वैत राजाध्यक्ष, ज्याचे खरे नाव आहे अजिंक्य नानवरे. याचे सुद्धा लग्न नुकतेच पार पाडलेले आहे. याला सुद्धा पर एपिसोड पन्नास हजार रुपये मिळतात. याने एका मराठी ॲक्ट्रेससोबत लग्न केलेले आहे. अद्वैत आणि नेत्राची जोडी सर्वांनाच आवडते. सुरुवातीला तर हेच दोघं कपल आहेत असं लोकांचा गैरसमज होता, परंतु नुकताच झालेला लग्नगाठ बांधल्यामुळे लोकांचा गैरसमज दूर झालेला आहे. त्यानंतर या मालिकेची मुख्य भूमिकेत असणारी म्हणजेच विरोचकाच्या भूमिकेत असणारी रुपाली म्हात्रे, यांचे खरे नाव आहे ऐश्वर्या नारकर. हे आपल्या फिटनेसमुळे ओळखल्या जातात. आपल्या फिटनेसमुळे नेटकरी नेहमीच त्यांचे कौतुक करत असतात. यांना पर एपिसोड चाळीस हजार रुपये मिळतात. विरोचकाची भूमिका ऐश्वर्या नारकर उत्तम प्रकारे पार पाडत आहे. यांनी अनेक मराठी मूवीमध्ये म्हणजेच चित्रपटामध्ये काम केलेले आहे. त्यानंतर या मालिकेतील मंगला कुलकर्णी यांना तुम्ही अतिशय कमी वेळासाठी पाहिलेले होते, तर यांनीसुद्धा अनेक मालिकांमध्ये आणि नाटकांमध्ये काम केलेले आहे. कमी कालावधीसाठी असल्यामुळे यांना पर एपिसोड वीस हजार रुपये मिळालेले होते. यांचे खरे नाव आहे साक्षी परांजपे. त्यानंतर या मालिकेतील इंद्रायणी म्हणजेच अद्वैतची आत्या यांनासुद्धा नेत्रासारखी शक्ती मिळालेली आहे. नेत्रादेव त्रिनयना देवीची शक्ती ज्या प्रकारे नेत्राला मिळालेली आहे त्याचप्रकारे इंद्रायणी सु जवळसुद्धा तीच शक्ती आहे. यांचे खरे नाव आहे श्वेता मेहेंदळे. यांना पर एपिसोड तीस हजार रुपये मिळतात. खरं तर राहुल मेहेंदळे आणि श्वेता मेहेंदळे हे दोघेही नवरा बायको आहेत. राहुल मेहेंदळेच म्हणजेच शेखर राज्याध्यक्ष राज्याध्यक्ष जे अद्वैतचे वडील आहेत, यांनासुद्धा पर एपिसोड तीस हजार रुपये मिळतात. या सर्वांचा अभिनय लोकांना खूप आवडतो. अशाच प्रकारच्या मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काय पाहायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. भेटूया परत, धन्यवाद.